नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी दमदार चर्चा. मित्रांनो, आपण सर्वांनी चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर सुरुवातीला चॅनल सबस्क्राईब करा. इंदापूर विधानसभा निवडणूक तसंच महाराष्ट्रातल्या विधानसभे सभेच्या निवडणुकीचं एक एक तासाचं अपडेट, म्हणजे कोण पुढं कोण मागं, हे सगळे व्हिडिओ आपण अपलोड करणार आहे त्या त्या दिवशी, म्हणजे तेवीस तारखेला. त्यामुळं आपण व्हिडिओ अनेक बनवतो, परंतु लोक पाहतात, चाळीस हजार पन्नास हजार लोक बघतात, परंतु सबस्क्राईब करत नाहीत. तर सर्वांना विनंती आहे की Bhimrao Kadale Patil या युट्यूब चॅनलला सर्वांनी प्रथमतः सबस्क्राईब करावं. तर चला आजचा विषय आपण नवीन जाणून घेऊया. आजचा विषय आपला इंदापूर तालुक्यातील भरत शहा, जे भरत शहा भरत शहा तसंच मुकुंद शहा हे काय करणार यावरती आजचा आपला विषय असणार आहे. तर चला आपण जाणून घेऊया. आपण जेवढ्या शंका उपस्थित केल्या होत्या, जेवढे अंदाज उपस्थित केले होते, ते अंदाज जवळपास शंभर टक्के बरोबर आजपर्यंत ठरलेले आहेत. तर भरत शेठ शहा आणि मुकुंद शेठ शहा या हे दोघं कोणाला पाठबळ देणार? तर हे तर आपण अनेक वेळा पाहिलेलं आहे की त्या दिवशी शरद पवार, खुद्द शरद पवार हे शहाबंधूंच्या घरी गेले होते, त्यांना भेटले, हर्षवर्धन पाटील यांना बाहेर ठेवलं आणि त्यांनी दहा मिनिटाची चर्चा केली. तर ही चर्चा देखील गुलदस्त्यात राहिली. तसंच काल प्रवीण माने जे अपक्ष उमेदवार इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये हर्षवर्धन पाटील आणि दत्तामामा भरणे यांना वरचढ असे ठरतात की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजे अगोदर या दोन्ही उमेदवारांनी प्रवीण माने यांना हिशोबात धरलं नव्हतं, परंतु आता प्रवीण माने यांच्या पाठीमागे जे लोकांचा जो मॉब जमा होतोय, हा मॉब पाहता प्रवीण माने यांनी दोन्ही उमेदवारांना जोरदार टक्कर देणे असं निर्माण वास्तव झालेलं आहे. तर तेच प्रवीण माने यांनी काल भरत शेठ शहा, मुकुंद शहा म्हणजे शहा कुटुंबाची घरी जाऊन भेट घेतली आणि आपल्याला मदत करण्याची विनंती देखील केली. परंतु शहाबंधूंनी काय कुठलाच शब्द दिला नाही, ना शरद पवारांना दिला म्हणजे हर्षवर्धन पाटील यांना, ना दत्ता भरणे, ना प्रवीण माने यांना शब्द दिला. ब शहा कुटुंब हे त्यांचे जे नारायणदास रामदास हायस्कूल जे ट्रस्ट आणि ती शाळा आहे, त्या शाळेमधून मुकुंद शहा यांना जे बाहेर काढलं त्या शाळेतून सचिव पदावरून, त्यामुळे शहा कुटुंब नाराज आहे आणि ते हर्षवर्धन पाटील यांना मदत कदापि करू शकणार नाही. तसंच दत्ता भरणे यांच्याबाबत देखील तसंच झालेलं आहे की ते भरणे यांना देखील ते पाठबळ देऊ शकणार नाही. मग राहतात प्रवीण माने. प्रवीण माने यांना त्यांनी उघड उघड पाठिंबा देणं नाकारलेलं आहे, परंतु या शहा कुटुंबाला जे मानणारा वर्ग आहे किंवा यांचे जे कार्यकर्ते आहेत, मुकुंद शहा आणि भरत शेठ शहा यांचे जे कार्यकर्ते आहेत, हे असं अनेक कार्यकर्ते हे प्रवीण माने यांच्या म्हणजे प्रवीण माने यांचा गुप्त प्रचार करताना दिस दिसत आहेत. आणि म्हणजे शहा कुटुंबाला जे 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 कार्यकर्ते त्यांचे हे मात्र प्रवीण माने यांच्या प्रचारात लागल्याचं एकंदरीत दिसून येत आहे. आणि काल माने यांनी भेट घेतल्यानंतर देखील हीच चर्चा शंभर टक्के झाली असणार आहे. आणि दोन्ही शहाबंधू हे प्रवीण माने यांना एकंदरीत उघड उघड पाठिंबा देणार नाहीत, परंतु गुप्त त्यांना मतदान घडवून आणू शकतात. माने कुटुंब आणि शहा कुटुंबाचा काही कसलाही वाद नाही, उलट त्यांचे जिव्हाळ्याचे आणि सलोख्याचे चांगले संबंध असल्या कारणाने ते माने यांना, प्रवीण माने यांना, अपक्ष उमेदवार प्रवीण माने यांना गुप्त पाठिंबा देऊ शकतात आणि त्या पद्धतीने त्यांची चाचपणी आणि चर्चा देखील सुरू आहे. आणि येणाऱ्या आपल्या काळामध्ये वीस तारखेला आपल्याला दिसेल की इंदापूर तालुक्यातून प्रवीण माने यांना बऱ्यापैकी मतदान घडलेलं असेल. तीन उमेदवार हे रेसमध्ये आहेत. हर्षवर्धन पाटील यांना देखील इंदापुरातून मतदान होईल, दत्ता भरणे यांना देखील मतदान होईल आणि त्याचबरोबर प्रवीण माने यांना देखील इंदापुरातून मतदान होईल. म्हणजे तिरंगी निवडणुकीमध्ये कोण पुढे जाईल, इंदापूर शहरातून कोण मागे राहील आणि कोण तिसऱ्या नंबरवर राहील हे अद्याप तरी सांगता येणार नाही. परंतु प्रवीण माने यांनी प्रचारामध्ये बऱ्यापैकी आघाडी घेतलेली एकंदरीत दिसून येत आहे. म्हणजे आघाडी म्हणजे असे काय एक नंबरला गेले असं म्हणता येणार नाही. तिन्ही उमेदवारांचं पारडं हे जे आहे जवळपास बलाबल आहे. म्हणजे हर्षवर्धन पाटील पाठीमागच्या काळामध्ये आपल्याला वाटत होतं पाठीमागे पडलेत असं एकंदरीत दिसत होतं, परंतु ते देखील थोड्याफार प्रमाणात त्यांचं देखील पारडं जड होत चाललेलं आहे. प्रवीण माने यांचं देखील पारडं जड होत चाललेलं आहे आणि हर्ष आणि दत्ता भरणे यांचं देखील पारडं जड होत चाललेलं आहे. दत्ता भरणे यांना अनेक उमेद अनेक जणांनी पाठिंबा दिलेला आहे, परंतु या पाठिंब्याचं रूपांतर मतदानात किती होईल हे देखील महत्वाचं असतं. आणि परवा दिवशी हर्षवर्धन पाटील यांना देखील एका उमेदवारानं पाठिंबा दिलेला आहे. ते देखील पाठिंब्याचं जे मतदान आहे त्या उमेदवाराचं ते हर्षवर्धन पाटील यांना कितपत पडतंय हे देखील महत्वाचं आहे. त्यातच संदीपान कडवळे जे रिपब्लिकन पार्टीचे नेते मानले जातात, तसंच अजून काही जणांनी हर्षवर्धन पाटील यांना पाठबळ दिलेलं आहे, भरणे यांना देखील पाठबळ दिलेलं आहे, प्रवीण माने यांना देखील छोटे मोठे कार्यकर्ते पाठबळ देत आहेत. त्यामुळं कुणाचं पारडं जड होईल आणि कुणाचं कमी हे सध्या तरी सांगता येणार नाही. परंतु आपण उद्या किंवा परवाच्या भागामध्ये तालुक्याचा जो आपला सर्वे चाललेला आहे आमच्या टीमचा जवळपास, तर त्याचा अंदाज घेऊन आपण एक परवाच्या एपिसोडमध्ये आपण सांगणारच आहे की कोणाचं पारडं बऱ्यापैकी जड आहे, हे म्हणजे कोण एक नंबरला जाईल, कोण दोन नंबरला जाईल, कोण तीन नंबरला जाईल, हे म्हणजे एक सारांश घेऊन आपण सांगणार आहे. तर भरत शहा आणि मुकुंद शहा यांचं सध्या तरी म्हणजे कुणालाही पाठिंबा न देण्यावरती ते ठाम आहेत, परंतु गुप्त असं प्रवीण माने यांच्या पाठीशी एकंदरीत ते शहा कुटुंब असल्याचं एकंदरीत दिसून येत आहे. आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती आहे की Bhimrao Kadale Patil म्हणजे बी के पी मराठी या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करावं, म्हणजे निवडणुकीमध्ये विसंगत तुम्हाला अशा अपडेट या चॅनलवरनं मिळेल.